आम्ही मागासवर्गीय आहोत, त्या उद्देशाने आम्हाला जाणून बुजून आमचा आम्हाला न्याय मिळत नाहीये असं मला वाटते. आता एकोणीस महिने झाले बिन पगारी माझा नवरा घरात आहे. अशी कंडिशन आली की एक एक दागिना मी बँकेत टाकलाय.
महाड एसटी आगारातील अपघातग्रस्त कर्मचारी गजानन मोरे यांच्या अनेक वर्षांच्या मागणीला एसटी प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे न्याय हक्कासाठी त्यांच्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध मातेने काही महिन्यांपूर्वी आमरण उपोषण केले होते. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी मध्यस्थी केल्याने एसटी प्रशासनाने तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्यावेळी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अद्यापही न केल्याने गजानन मोरे यांनी पुन्हा एकदा पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी सहकुटुंब आमरण उपोषणाचा निर्णय घेतला असून पंधरा ऑगस्टच्या सकाळपासून ते महाड एसटी आगारात सहकुटुंब आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या या उपोषणाची दखल शिवसेनेने घेतली असून शिवसेनेचे दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महिला आघाडी प्रमुख सौ विद्या देसाई, युवा सेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे यांनी सहकाऱ्यांसह महाड आगारात धाव घेऊन मोरे यांच्या परिवाराची भेट घेतली आणि त्यांच्या उपोषणाला आपला पाठिंबा दर्शवला. तसेच स्थानक प्रमुख शिवाजी जाधव यांच्याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत चर्चा करण्याची मागणी केली. आगार व्यवस्थापक फुलपगारे हे सुट्टीवर असल्याकारणाने पदाधिकारी आणि त्यांची भेट होऊ शकली नाही. फुलपगारे हे जाणून बुजून या गोष्टीकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप नितीन पावले यांनी यावेळी केला असून मोरे यांना जर न्याय मिळाला नाही तर एसटी प्रशासनाविरुद्ध जोरदार आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. यावेळी शिवसेनेतर्फे, युवा सेनेतर्फे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग उपस्थित होता.
ते प्रशासन, एस टी प्रशासन जाणीवपूर्वक हे हलगर्जीपणा करतोय. एस टीतला जो कर्मचारी आहे, ज्यांनी सव्वीस वर्ष एस टीची सेवा केलेली आहे, त्या कर्मचाऱ्याचा ऑन ड्युटी ऍक्सिडेंट झालेला असताना सुद्धा इथल्या लोकांनी त्याचा साधा जो रजेचा अर्ज द्यायचा असतो सेक्शन चोवीस खाली, त्याला चोवीस नंबरचा फॉर्म म्हणतात, तो चोवीस नंबरचा साधा फॉर्म भरला नाही, ह्याच्यावरूनच कळतं की इथल्या कर्मचाऱ्यांची आत्मीयता काय. हे जाणीवपूर्वक आमचे जे गजानन मोरे आहेत, हे त्यांना दोन्ही खुबे त्यांचे बाद झालेले आहेत. एक खुबा पंच्याहत्तर टक्के बाद झालाय, एक खुबा पन्नास टक्के बाद झालाय. त्यांना हे ऑन ड्युटी असताना झालेला ऍक्सिडेंट असताना सुद्धा डीसी जे आहेत, जे जिल्हा आपले वाहतूक निरीक्षक आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही त्यांना इथं काम नाही, आम्ही देणार नाही. ज्या वेळेला आमदार भरतशेठ गोगावले यांनी त्यांना फोन केला, त्यांना कल्पना दिली, त्यावेळेला त्यांनी त्यांची जाणीवपूर्वक शिपाई पदावरती त्यांना पेणमध्ये अपॉइंटमेंट दिली की जो माणूस इथून माणगाव पर्यंत सुद्धा प्रवास करू शकत नाही. कारण आपल्याला माहिती आहे की इथला जो रस्ता आहे नॅशनल हायवे सहासष्ट हा असा रस्ता आहे की चांगला माणूस वाकडा होऊन येईल, पण अशा वेळेला जर का अपंग असलेला माणूस जर का त्याला एखादा गचका जरी लागला तरी त्याला पॅरालाइज होण्याची शक्यता आहे. हे असं सगळं माहीत असताना सुद्धा जाणीवपूर्वक डीसीनी त्यांना अलिबागला पेणला नोकरीसाठी बोलवलं. म्हणजे आमदारांचा शब्दाचा मान ठेवायचा आणि दुसरीकडे काम पण करायचे ना, अशी दुटप्पी भूमिका त्या डीसीची आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आज आमचे गजानन मोरे उपोषणाची नोटीस प्रशासनाला सगळ्यांना दिली, तरी सुद्धा महाड डेपोचा मॅनेजर जो फुलपगारी आहे तो झेंडा वंदनाला पण हजर राहिला नाही. ही गोष्ट ज्या वेळेला आम्ही डीसींशी बोललो की आमचा माणूस उपोषणाला बसलाय, इथला जबाबदार माणूस कुठं आहे, तर जबाबदार माणूस रजेवरती आहे. जो त्यांनी रजा कुठली सांगितले की मेडिकल लीव्ह वरती आहे, कुठले मेडिकल सर्टिफिकेट घेतलं नाही, तपासलं नाही. पंधरा ऑगस्ट सारख्या आज आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले असताना एक कर्मचारी स्वतःच्या पंच्याऐंशी वर्षाच्या आईला घेऊन उपोषणाला बसतो, ह्याबद्दल प्रशासन ढिम्म आहे. त्यांना काही सगळं राहिलेलं नाही. त्यांना जर त्यांच्या कर्मचाऱ्यांबद्दल जर अशी त्यांची भावना असतील तर जर एसटीने प्रवास करणारी जी लोक आहेत त्यांच्याबद्दल त्यांचं किती उदारमत असेल हे आपण समजू शकतो. त्यामुळे आम्ही जो इथला जो डेपो मॅनेजर आहे फुलपगारे त्याच्या विरुद्ध रितसर तक्रार करणार आहे की तो पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनाच्या दिवशी तो इथं गैरहजर राहिला, त्याबद्दल त्याची आपण तक्रार करणार आहोत. आणि जर का आमच्या मोरेंना जर न्याय मिळाला नाही तर मात्र उद्यापासून आम्ही वेगळ्या प्रकारचं आंदोलन करू आणि ते मात्र एसटीला महागात पडेल.
माझ्या मिस्टरांचं, माझे मिस्टर गजानन केशव मोरे यांचा ॲक्सिडेंट दोन हजार बारा साली झाला होता. त्याच्यानंतर दहा वर्षांनी ज्या वेळेला आपल्याकडे महापूर आला त्यावेळेला त्यांचे पाय दुखायला लागले भरपूर, म्हणून आम्ही हॉस्पिटलला गेलो. एम आर आय काढला, एक पाच दिवसांनी एम आर आय काढला, तेव्हा सांगितलं की दोन्ही खुबे बाद आहेत, ऑपरेशन करावं लागेल. त्यावेळेला माझ्या मिस्टरांनी त्याच्यानंतर एक दोन दिवसांनी एस टीकडे अर्ज केला की मला लाईट काम द्या. त्याच्यानंतर आम्ही ठाण्याला हॉस्पिटलला गेलो, त्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट आणलं की यांना लाईट काम मिळालं पाहिजे, जागेवर बसून काम द्या काहीतरी. तर त्यावेळेला लक्ष दिलं नाही यांनी. आता एकोणीस महिने झाले बिन पगारी माझा नवरा घरात आहे. अशी कंडिशन आली की एक एक दागिना मी बँकेत टाकलाय. आम्ही मागासवर्गीय आहोत, त्या उद्देशाने आम्हाला जाणून बुजून आमचा आम्हाला न्याय मिळत नाहीये असं मला वाटते.
अतिशय हलगर्जीपणा चाललाय एस टी वाल्यांचा. आमदार साहेबांनी, आमच्या आमदार साहेबांनी स्वतः माझ्या समोर फोन केलेले आहेत, त्या माणसाला इथेच ठेवा, कारण त्यांनी सगळे रिपोर्ट दाखवले. अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलचा अनफिटचा दाखला सुद्धा त्यांनी दिला, शिपाई पदासाठी फिटचा दाखला काढून आणा तो सुद्धा दिला. त्याच्यानंतर एवढं देऊन सुद्धा अर्ज केले, आम्हाला पेणला पाठवतायत, मुंबईत पाठवतायत. डी सी साहेबांनी हात वर केले, माझ्याकडे काही होणार नाही. एकोणीस महिने पगार नाहीये, लाईट बिल आपल्याला कोण माफ करणार नाही. तुम्ही म्हणाल की दागिने बँकेत ठेवले तुमच्या हौशी खातर, नाही. दोन मुलं आहेत घरात शिक्षण घेणारी, सासूबाई आहेत, औषध पाणी चालू आहे, कुठल्या बेसवर करणार आम्ही? आणि हे ऑन ड्युटी ऍक्सिडेंट झालेलं आहे, पनवेलला ब्रेकडाऊनसाठी चाललेले, समोरून येणाऱ्या ट्रकने वीर गावाजवळ गाडीला धडक दिली. माझ्या नवऱ्याचे हे पूर्ण सगळं चिरलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर सहा माणसं जी रक्तबांबळ झालेली त्यांना घेऊन दुसरी गाडी रस्त्यावर थांबून तिथे सिव्हिल हॉस्पिटलला गेले. तिथे गेल्यावर मला नंतर समजलं, तेव्हा मी धावत गेले, बघते तर टाकी घालत होते, त्यांना लागलेला मुकामार लागले, दोन महिने घरात होते. आम्हाला तिथून डोक्याला मार लागला आतमध्ये, म्हणून आम्ही रानडे हॉस्पिटलला गेलो. तिथे नारायण पवार जे साहेब होते इथले महाडचे, त्यावेळेला त्यांनी माझ्या हातात पाच हजार रुपये काढून दिले, म्हणे हे तातडीचे वहिनी असतात, ठेवून द्या, कधी उपचाराला लागतील. दुसऱ्या महिन्यात ते पाच हजार लगेच कट केले, म्हणजे रजा त्यावेळेला सुद्धा मिळाली नाही. म्हणजे नवऱ्याला त्या ह्याच्यावरून पण कमी केलं, त्या पदावरून कमी केलं. मग एस टी करते काय? आणि मी काय म्हणते, जे स्थायिक आहेत ना इथे त्यांना द्या ना इथे तुम्ही. आज पेणला बदली केले, त्या माणसाचा जाताना समजा गाडी, रस्ते किती खराब आहेत आपले, महाड मुंबई तुम्ही बघताय, मुंबई गोवा रस्ता किती खराब आहे. जर काय प्रॉब्लेम झाला, त्या माणसाला अटॅक आला किंवा पॅरालाइज गेला, तर ह्याची जबाबदारी एस टी प्रशासन घेणार आहे का? ते पनवेल पेण माणगावपर्यंत पण जाऊ शकत नाही, पायाला सूज चढते, बीपी दोनशे सव्वा दोनशेवर बीपी होतोय. त्यामुळे आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. जे डी सी घोडे साहेब आहेत पेणला, त्यांनी हात वर केलेले आहेत, हे वर होणार. त्यामुळे आता प्रशासनाने, एस टी महामंडळ काही आपलं असेल ते शासन असेल, त्यांनी आता काय करायचं ते डिसिजन पुढे घ्यायचं.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.